हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन, धर्मवीर संभाजी महाराजांना वंदन. अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेसाठी रूप घेतले विराट, तोची मानावा धर्मगुरु आमचे हिंदू हृदय सम्राट यांना वंदन. धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना प्रणाम. आज आपण ज्यांच्या उमेदवारीला ताकदीनं पाठीशी उभं राहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित ते माननीय संजय काका पाटील या राज्याचे गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीचं रणसंग्राम सुरू आहे. खऱ्या अर्थानं वरिष्ठ पातळीवर बोलणारे खूप नेते या व्यासपीठावर उपस्थित आहेत, परंतु आज मी स्थानिक परिस्थितीवर बोलणार आहे, कारण कोणता उमेदवार कशासाठी आणि का उभारलाय यावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे. जर आजची परिस्थिती बघितली तर एक उमेदवार आहे जो अपक्ष उभारलाय आणि त्याला मिस्टर इंडिया रूपी काँग्रेसचं पाठबळ आहे असं त्याचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं सांगलीमध्ये काम करत असताना त्यांचं वैभव काय, ज्यांना कारखाना चालवता आला नाही, ज्यांना दूध संघ चालवता आला नाही, ज्यांना वसंत बाजार चालवता आला नाही, ज्यांना काँग्रेस सारखं पक्ष चालवता आला नाही, असा कार्यक्षम कार्यातून बाहेर पडलेला नेता आज म्हणतोय सांगलीची अस्मिता जपायची असेल तर माझ्या उमेदवारीच्या पाठीशी राहावा. अरे सांगलीची उमेद सांगलीची जर अस्मिता तुम्हाला जपायची होती तर तुम्ही दादांनी उभं केलेलं वैभव जपायला पाहिजे होतं, तुम्हाला ते जपता आलं नाही. आज स्वतःला मिळणारी उमेदवारी तुम्हाला मिळवता आली नाही आणि आज तुम्ही सांगलीच्या अस्मितेवर बोलता. खऱ्या अर्थानं तुमची अस्मिता कधीच धुळीला मिळालेली आहे. या ठिकाणी काँग्रेसचं नाव घेणं चुकीचं आहे, कारण काँग्रेस सारख्या पक्षाचं नाव पुसायचं काम या काँग्रेसच्या एका कट्टर कार्यकर्त्यानं केलेलं आहे आणि ते आपण सगळ्यांनी डोळ्यानं पाहिलंय. या ठिकाणी ज्यांनी सर्व संस्था बंद पाडल्या, ज्यांनी सर्व बँका बंद पाडल्या, त्यांना उमेदवारी चिन्ह सुद्धा बंद पाकिट, म्हणजे उमेदवारीतून त्यांचं बंद पाडलेलं वैभव उजाळायला आलेलं आहे. खऱ्या अर्थानं जे सगळं त्यांनी बंद पाडलं त्यामुळेच मला वाटतं त्यांना बंद पाकिट हा चिन्ह मिळालेलं आहे. आणि या बंद चिन्हावर उमेदवारी लढत असताना सांगलीच्या अस्मितेचं यांनी वक्तृत्व या ठिकाणी करायला लागल्यात. खऱ्या अर्थानं बघितलं तर गेले दहा वर्ष जे उत्तमरित्या या राज्याचं काम चालू आहे ते आम्ही सगळ्यांनी बघितलंय. कारण काँग्रेसच्या काळ-, कार्यकाळामध्ये प्रत्येक वेळी आम्ही ऐकलं सरकारी खजान्यात खडखडाट, वीज कपात, आकस्मिक दुर्घटनामुळे कामगारांचा पगार कपात, अनेक कपातीला आपलं राज्य आणि आपला देश हे सामोरं. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर कोणत्याही प्रकारची कपात करायचं पाप या सरकारनं केलं नाही. अत्यंत सुखी समृद्धी नियोजनबद्ध कार्य करणारं हे सरकार आहे. खऱ्या अर्थानं राजकीय योजना यापूर्वीही निर्गमित व्हायच्या, परंतु कोणतीही आर्थिक तरतूद या ठिकाणी व्हायची नाही आणि ते थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायची नाही. फक्त काँग्रेसच्या नातेवाईकांना त्या योजनेचा लाभ व्हायचा आणि ती योजना संपुष्टात यायची, अशी वास्तविक परिस्थिती होती. परंतु आजची जर परिस्थिती बघितला तर निरनिराळ्या योजना या ठिकाणी निर्गमित होतात, त्या योजनेसाठी आर्थिक तरतूद होते आणि माध्यमातून मॅन्युअली कोणतंही काम न चालता संगणकाच्या माध्यमातून ते थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचतं. आपण उदाहरणार्थ घेतलं तर शेतकऱ्यांना मिळणारा लाभ हा थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. आजची जर परिस्थिती बघितली तर शेतकऱ्यांना मिळणारा हा लाभ थेट त्यांच्या अकाउंटमध्ये येतो, त्यामुळे ते, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अफरातफर होत नाही जी काँग्रेस काळामध्ये होत होती. गेल्या अनेक वर्षापासून आपण ज्या अन्यायाला बळी पडत होतो तो अन्याय खोडून काढायचं काम जर कोणी केलं असेल तर या देशाचे सर्वोत्तम मुख्यमंत्री, सर्वोत्तम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलं. आणि त्याचीच पोचपावती जर आपण बघितलं तर गेल्या दहा वर्षात कोणत्याही प्रकारचा अन्याय थेट लाभार्थ्यांवर झालेला नाही. लाभार्थ्यांना प्रत्येक लाभ हा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं राज्याची जर परिस्थिती बघितली तर मुख्यमंत्री महोदयांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे. गेले अठरा अठरा तास त्यांनी या ठिकाणी राबून गोरगरिबांना मदत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये घडलेल्या या अडीच वर्षातल्या दुर्घटना बघा, त्या दुर्घटनाच्या घटनास्थळी जाऊन त्या लोकांना मदत पोहोचवणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे साहेब यांचं नाव रूपाला आलेलं आहे. उदाहरणार्थ कालचीच घटना तुम्ही बघा, रस्त्यावर झालेल्या अपघाताला थेट जाऊन मुख्यमंत्री भेट देतो, असं कुठेही कधीही काँग्रेस काळात आपण बघितलं नाही. खऱ्या अर्थानं गोरगरिबाची जाणीव असणारा सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला, तुमच्या आमच्या सारख्या गरिबीला बघून या मंचापर्यंत पोहोचलेला मुख्यमंत्री या राज्याला लाभलेला आहे. ही पुण्याई सुद्धा या युती सरकारची आहे, भारतीय जनता पार्टीची, ज्यांनी
नैसर्गिक युतीला पाठबळ देऊन या ठिकाणी एकनाथभाई शिंदे साहेब सारखा आपल्याला आणि आपल्या सांगलीचा विकास करणार दमदार आणि अशा नेतृत्वाच्या त्या पाठीशी आपण राहिलंच पाहिजे. एवढं या ठिकाणी तुम्हाला अभिवाचन देऊन थांबतो. परंतु मतदानाच्या दिवशी आहे मंगळ, मतदानाच्या दिवशी वार आहे मंगळ आणि तुम्ही सगळ्यांनी बटन दाबायचं, दिसल तिथं तिथं कमळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.